नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की मला मी जेव्हा स्वामी सेवेत नव्हते, म्हणजे मला स्वामींनी इतकं काही दिलेलं आहे ना की जे मी अपेक्षित सुद्धा केलेलं नव्हतं. एकवीस गुरुवार व्हायच्या आत स्वामींनी माझा संसार पूर्णपणे व्यवस्थित सुरळीत चालू करावा अशी मी स्वामींकडे प्रार्थना केली होती आणि सेवेला सुरुवात केली. तर काय चमत्कार झाला बघा. हा चमत्कार, हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याच्या नंतर तुम्हाला समजेल की स्वामींची लीला किती अगाध आहे. अशक्य गोष्टीही ज्या आपण अपेक्षा सुद्धा केली नव्हती त्या गोष्टी स्वामी शक्य करतात. तर त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही आज चांगल्या गोष्टी घडतायत त्या फक्त आणि फक्त स्वामी सेवेमुळे घडतायत, स्वामींच्या कृपेमुळे घडतायत. आज मी ज्या ठिकाणी पोहोचले म्हणजे मला अं, माझ्या आणि माझ्या मिस्टरांमध्ये खूप म्हणजे खूप भांडणं व्हायची, म्हणजे अगदी इतकी भांडणं एक्स्ट्रीम लेवलची की तिथे डायरेक्ट ते डिवोर्स पर्यंत जायचे. ते अक्षरशः बोलायचे की मला तुझ्यासोबत राहायचंच नाहीये म्हणून. मग आणि ते जॉब फॉरेनला जॉब करतात. तर आमचं लग्न झाल्याच्या नंतर त्यांनी मला कधीच त्यांच्यासोबत नेलं नाही. मग मला त्या गोष्टीवरून खूप वाईट वाटायचं की बाबा आपला नवरा आपल्यापाशी नाहीये आणि आपण सासरला एकटेच राहतोय. तुम्ही विचार करा, एखादी स्त्री जेव्हा सासरला एकटीच राहते तेव्हा एकटीच म्हणजे की तिचा नवरा बाहेर जॉब करतो, तेव्हा तिथे आपल्याला इतकं अनसेक्युअर वाटतं ना की कारण एकतर सासरचे लोक आपले कोणीच ओळखीचे नसतात आणि त्यातून आपण जेव्हा अशा माणसासोबत आणि आपलाच माणूस जर आपल्याला असं वागणूक देत असेल तर खूप वाईट वाटतं, एकटं एकटं वाटतं. तर त्या ताईंना खूप म्हणजे नवीन नवीन घर होतं, नवीन घर होतं, नवीन माणसं होती, सगळ्या गोष्टी नवीन होत्या त्यांच्यासाठी. आणि त्यातून त्यांचे मिस्टर त्यांना सोबत घेऊन जायचे नाहीत, ते सासरलाच ठेवून जायचे, म्हणजे इकडे गावीच ठेवायचे. तर त्या ताई सांगतात की तेही दिवस मी काढले, पण असेच काही दिवस उलटून गेल्यावरती मी डिसिजन घेतला की मी एवढी वेल एज्युकेटेड आहे, चांगली शिकलेली मुलगी आहे, मग मी का या बंधात पडते, मला माझ्या पायावरती उभं राहायला पाहिजे म्हणून. तर त्या ताई पहिले पण अभ्यास करत होत्या, म्हणजे M P S C U P S C कॉम्पिटिशनचा अभ्यास करायच्या आणि त्या कॉम्पिटिशनचा अभ्यास करताना तर त्यांना असं वाटलं की मग आपण तो आता लग्नानंतरही कंटिन्यू करू, कारण माझं इथे राहून काहीच अस्तित्व वाटत नाही मला आणि मला माझा नवरा सुद्धा कधी कधी खूप शिवीगाळ किंवा असं त्यांचं बोलणं पण एकदम विचित्रच राहायचं. म्हणून त्यांनी त्यांच्या पायावरती उभा राहण्याचा निर्णय घेतला. मग त्यांनी सासरच्या लोकांनाही म्हटले की मला पुण्याला जाऊ द्या, मला अभ्यास करायचा आहे म्हणून. तर तर त्यांच्या सासरचे लोक विरोध करत होते, पण विरोध करून सुद्धा त्या ताई पुण्यात अभ्यास करायला आल्या आणि त्यांनी अभ्यास करण्याचं ठरवलं.
तर अभ्यास करत असताना त्यांनी खूप म्हणजे एवढ्या अडचणी आल्या की तिथे त्यांना रूम भाडं द्यायला, आता अभ्यास करायचं म्हणजे रूम आलीच, त्याचा खर्च आला, जाण्या येण्याचा खर्च आला, खाण्यापिण्याचा खर्च आला, सगळंच रूमवरचं म्हणजे सगळाच खर्च आला. आणि त्याच्यातून अं, हा सगळा खर्च असताना पण अं, म्हणजे आता आई वडिलांची साथ नव्हती, नवरा तर विचारतच नव्हता, कोणाचीच नव्हती. तर मग अशामध्ये काय करायचं? पहिले त्यांनी जॉब केलेला होता, त्या जॉबची काही सेव्हिंग होती, त्याच्यामध्येच त्यांनी हे रूम भाडं वगैरे भागायचं ठरवलं. पण आता त्यांनी एक्झामही दिल्या होत्या, एम पी एस सीची एक्झाम दिली, त्याच्यामध्ये प्री निघाली होती, मेन्स पर्यंत गेल्या होत्या, पण त्या मेन्सचा जो थोडासा स्कोर होता, त्यांचा कटआउट होता, त्याच्यापेक्षा त्यांना एकदम मार्क्स कमी पडले. म्हणजे दुर्दैवाने बघा ना की एवढा अभ्यास केला पण त्यांना काही त्यामध्ये यश आलं नाही. पण त्यांची एवढी मेंटॅलिटी पॉझिटिव्ह आहे ना की त्या सांगतात की जे काय होईल ते स्वामींच्या इच्छेनुसार होईल, जे काय होईल ते स्वामींच्या इच्छेनुसार होईल म्हणून, आणि जे होणार आहे ते सगळं चांगलंच होईल, आणि स्वामींनी माझ्यासाठी काहीतरी चांगलं वाढून ठेवलेलं असेल, त्याच्यामुळे मला आता एवढ्या अडचणी येत आहेत. इतक्या त्या पॉझिटिव्ह होत्या. आणि ही पॉझिटिव्हिटी आली कुठून, तर स्वामींच्या सेवेमुळे, स्वामींमुळे आलेली आहे. तर त्या ताई सांगतात की मी स्वामींना एकच संकल्प केला होता की स्वामी एकवीस गुरुवार व्हायच्या आत मला माझ्या मिस्टरांनी मला परत सासरला बोलून आमचा संसार सुरळीत चालू झाला पाहिजे म्हणून. तुम्ही विचार करा, फॉरेनवर येऊन त्यांनी विचार केला, फॉरेनवरून येऊन त्यांनी स्वतःहून असं म्हणलं पाहिजे की मी येतो तिकडे, हा म्हणजे मी तुला आता घेऊन यायलाच घेऊन जायलाच आलेलो आहे, तू ये, आपण संसार करू, माझं काही चुकलं असेल तर ते पण माफ करा तुमचं. म्हणजे त्या ताई सांगतात की माझ्या मिस्टरांनी अक्षरशः माझी माफी मागितली आणि मी पण त्यांना बोलले की माझ्याकडून माझ्याकडून पण काही चुका झाल्या असतील तर मला पण माफ करा, पण मला हे वागणं किंवा हे जे तुम्ही म्हणजे हे जे चालले होतं सासरची वागणूक ते मला आवडत नव्हते. म्हणजे असं बरंचसं बोलणं झालं त्यांच्यामध्ये आणि त्यांचा संसार आज सुरळीत चालू आहे. तर त्या ताई सांगतात की माझा एकविसावा गुरुवार झाला, एकवीस गुरुवार मी इतके मनापासून केले ना, इतके मनापासून की जेव्हा एकविसावा गुरुवार आला तेव्हा एकविसाव्या गुरुवारी एकविसाव्या गुरुवारी मी अं एकविसाव्या गुरुवारी मला असं जाणवलं की ते चार पाच दिवसासाठी पुण्यात येत आहेत म्हणून, चार पाच दिवसासाठी पुण्यात येत आहेत असं मला जाणवल्याबरोबर मी स्वतःला एवढं हे केलं की बाबा हे पुण्यात येत आहेत म्हणजे कशासाठी येतील. तर त्यांना मी माहिती नव्हते कुठे राहते, काय काय करतेय, काय याच्याबद्दल त्यांना काहीही घेणं देणं नव्हतं. आणि अचानक ते पुण्यात आले आणि पुण्यात आल्याबरोबर त्यांनी चौकशी करून चौकशी केली आणि चौकशी करून त्यांनी माझा पत्ता सापडून काढला आणि मला शोधलं. आमची भेट झाली आणि भेट झाल्याबरोबर त्यांनी सांगितलं की बाबा आता तू तुझे जे चाललेलं आहे ना, म्हणजे मी आजपर्यंत जे काही तुझ्यासोबत वागलो किंवा माझ्या माझ्या काही चुका असतील तर त्या मला माफ कर, पण इथून पुढे इथून पुढे मी कधीही तुला तशी वागणूक देणार नाही किंवा तसं कधी काही बोलणार नाही. असं एक दोघांनी एकमेकांची माफी मागितली आणि त्या दिवसापासून त्यांचं इतकं छान रिलेशन झालं आणि ते परत एकत्र आले. त्या ताई सांगतात की माझं एकदम थोड्या थोड्या गोष्टीवरून माझा मार्क्सने माझं करिअर जात होतं, मी कुठे सिलेक्शन होत नव्हते आणि हे सगळं स्वामी म्हणजे जे काही होतं ते सगळं स्वामींमुळेच आज झालेलं आहे. त्या ताई सांगतात की म्हणजे माझा जो संसार उद्ध्वस्त करणारा होता ते माझी जाऊबाईच होती, म्हणजे माझ्यापेक्षा ती मोठी होती, पण तरी सुद्धा आमच्या संसारामध्ये ती ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न करायची. ती बोलायची की तो तर बाहेर गेलाय, तुला तर कधी नेतच नाही सोबत, म्हणजे जॉब तुझे तुझा नवरा तर बाहेर जॉब करतो पण तुला कधी सोबत नेलेलं नाही, कधी विचारत पण नाही, मग तू डिवोर्स घे डिवोर्स घे, म्हणजे त्यांच्या त्या नवऱ्याला सांगायची, त्यांच्या नवऱ्याला की तू तुझी बायको अशी करते तशी करते, तू डिवोर्स घ्या म्हणून. म्हणजे बघा तुम्ही विचार करा की आपले घरातलीच माणसं आपल्यावर किती टपून असतात. आणि त्या ताई सांगतात की जेव्हा आम्ही दोघं एकत्र आलेलो बघितलं तेव्हा त्याच त्या स्वतःहून शॉक झाल्या आणि बोलल्या की हे कसं काय शक्य झालं, तुम्ही एकत्र आलात, तुमचं तर डिवोर्स पर्यंत गेलेलं होतं. हे असे सगळे निगेटिव्ह विचार त्या त्यांच्या जावेच्या मनात यायला लागले, त्या शॉक झाल्या. त्या ताईंनी एकच सांगितलं की स्वामींनी हे सगळं घडून आणलेलं आहे आणि जेव्हा आपल्या परब्रह्माच्या स्वामींच्या जर मनातून असेल की बाबा हे नातं तुमचं एकत्र आणायचं तर कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वामी तुम स्वामी एकत्र आणतातच, अशक्य गोष्ट शक्य करतात. आणि सगळं फक्त स्वामींच्या कृपेमुळे झालेले, स्वामींच्या सेवेमुळे झालेले. एकविसाव्या गुरुवारी का होईना पण त्या ताईंना अनुभव मिळाला. आणि आज आज अशी परिस्थिती झालेली की ते जी म्हणजे त्या ताई सांगतात की जी जाऊ माझा संसार मोडायला निघाली होती तीच जाऊ आज आज तिच्यासोबतच ती गोष्टी होत आहेत. म्हणजे तुम्हाला तुम्ही विचार करा की बाबा आपण जेव्हा एखाद्याचं वाईट करतो ना तेव्हा ते ह्याच जन्मात आपल्याला फेडायचं असतं, तेव्हा त्याच गोष्टी आपल्यासोबत होत असतात, एवढं लक्षात ठेवा. आणि त्या ताई सांगतात की जेव्हा ती मला असं रडून सांगते, फोन करून सांगते, तेव्हा मला खूप वाईट वाटतं की बाबा हे आपण पण एक स्त्री आहोत आणि या स्त्रीसोबत असं होऊ नये. पण जेव्हा माझ्यावर ते बेतलं होतं तेव्हा ती नव्हती हा विचार करत की बाबा आपण स्त्री आहोत मग आपल्यावर ते बेततंय म्हणून, असं नाहीये. म्हणजे किती अं, माणसाची मेंटॅलिटी किती माणसाची मेंटॅलिटी किती वेगवेगळी असते. त्या ताई सांगतात की आज तिच्यासोबत होते आणि मी तिला सांगते की तू स्वामींची सेवा कर, तुझं सगळं व्यवस्थित होईल. पण ती स्वामींची सेवा करत नाही, कारण तिला इगो आहे की माझ्या माझं मला सगळं काही भेटणारच आहे, मग मी का करू, आणि थोडंच ना असं की कुठल्या देवाची पुस्तकं वाचली म्हणून मिळतंय, असं बरंचसं काही काही त्यांच्या मनामध्ये येत होतं. आणि हे अशा माणसाला सेवा सांगा की जो माणूस स्वामींची निंदा करणार नाही किंवा स्वामींवरती अविश्वास दाखवणार नाही. पहिले तुम्ही करून बघा, विश्वास घ्या, ते अनुभव घ्या आणि नंतरच तुम्ही सेवा करा, असं नाहीये. तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा, सेवा करा आणि अनुभव घ्या, मग तुम्हाला स्वामी काय आहेत ना ते नक्की समजतील. त्या ताई सांगतात की जे माझ्यासोबत ती करत होती ना, आज ते तिच्या सोबत होतंय आणि ही सगळी स्वामींची लीला आहे. आपण म्हणतो ना, जेव्हा आपण आपल्याबद्दल एखादा एखाद्याने वाईट जरी विचार केला तरी तरी त्याचं म्हणजे एखादा जर आपला चांगला विचार करत असेल किंवा आपण एखाद्याचं भलं करत असेल तर आपलं स्वामी करत असतात. आपण जेव्हा दुसऱ्यांचा विचार करतो तेव्हा स्वामी आपला विचार करत असतात, एवढं लक्षात ठेवा. कारण स्वामींची लीला खरंच खूप अगाध आहे, अगाध आहे. आणि स्वामींच्या सेवेमुळे जेव्हा तुम्ही अं स्वामींच्या सेवेमुळे जेव्हा कोणी एखादा नाराज झालाय किंवा दुःखी झालाय, असा कुठला भक्त आहे की ज्याला स्वामींच्या सेवेत आला आणि तो वायाला गेला, असा कधीही होणार नाही. आणि जरी जर एखाद्या सोबत झालेलं असेल तरी त्याच्या प्रारब्धाचे भोगच त्याचे एवढे तीव्र असणार किंवा वाईट असणार, त्यांनी मागच्या जन्मी खूप काही पापं केलेली असणार, त्यामुळेच या जन्मात त्याला तेवढे भोग भोगावेच लागतात. भले ते चांगले असू द्या किंवा वाईट असू द्या, पण तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि तुम्ही तुम्ही ज्या प्रकारे स्वामींची सेवा करता, मग ती मनापासून जर असेल तर ती सेवा लवकर स्वामींपर्यंत पोहोचते. पण तुमच्या मनामध्ये जर भावच नाहीये, विश्वासच नाहीये आणि तुम्ही फक्त म्हणता की मला स्वामी सेवा करायची, स्वामी मार्गात यायचंय, मी ह्याला मदत करतो, त्याला मदत करतो, माझ्या माझ्या हातून काही चुका होत नाहीत, असं काहीही नाहीये. अं, जेव्हा तुमच्या हातून काहीतरी चांगलं घडत असेल ना, तेव्हा खरंच स्वामी सुद्धा तुमच्यासाठी चांगलंच करतात. आपलं आपल्या हातात काय आहे की चांगले कर्म करायचे, आपण स्वामींच्या सेवेचा मार्ग समजावून सांगायचा आणि दुसऱ्यांबद्दल कधीही वाईट चिंतायचं नाही, कधीही वाईट बोलायचं नाही, कधीही वाईट करायचं नाही असं. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे. त्या ताई सांगतात की ही सगळी स्वामींची कृपा आहे आणि मी स्वामींना शेवटपर्यंत कधीच विसरणार नाही. या सगळ्या अ, गोष्टींमध्ये मी गुरुचरित्राचे सुद्धा पारायण केलेलं आहे, पण मी आज बाहेर राहते, त्याच्यामुळे मला खाण्याचे सुद्धा खाण्याचे थोडेसे प्रॉब्लेम येतात आणि गुरुचरित्राचं पारायण थोडंसं कडक असतं, नियमपूर्वक असतं, त्याच्यामुळे नियमपूर्वक असतं आणि त्याच्यामुळे मी तेवढे नियम बाहेर राहून पाळू शकत नाही. असंच काही त्यामुळे मला जेवढी जमेल तेवढी मी सेवा करते, पण स्वामींनी मला खूप काही भरभरून दिलेलं आहे, भरभरून. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे. अतिशय भयानक अंगावर शहारे आणणारा अनुभव होता. हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.